नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
नागरिकांशी समन्वय ठेवून कृपामाई उड्डाणपुलाचा निर्णय घेणार, पालकमंत्री सुरेश खाडे यांना रेल्वे राज्यमंत्री दानवे यांचे पुण्यात आश्वासन. विट्यात मंत्री शंभूराजे देसाई यांच्या सहकारी पक्षावरच हल्लाबोल. तानाजी पाटील आणि सुहास बाबर यांनी वाचला पडळकर बंधू विरोधातील तक्रारीचा पाढा. खुनातील संशयित कारागृहात जाण्यापूर्वीच बेडीसह पळाला, अंधाराचा फायदा घेऊन पलायन.